वर्ध्यातील कारंजा तालुक्यातील पारडी गाव हे सर्वात मोठे गाव आहे. राजकीय आणि सामाजिकदृष्ट्या अत्यंत संवेदनशील गाव म्हणून पारडीला ओळखले जाते. प्रसिद्ध संत सद्गुरू भाकरे बाबा यांचे हे जन्मस्थान आहे. पारडी ग्रामपंचायतीला अकरा सदस्यीय बॉडी असून देखील विकासापासून हे गाव वंचित आहे. Wardha जिल्ह्याचे विद्यमान खासदार रामदास तडस यांनी पारडी ग्रामपंचायत निवडणूक दोन हजार पंधराला आश्वासन दिले की पारडी ग्रामपंचायतीला भारतीय जनता पक्षाची सत्ता आल्यास मी हे गाव दत्तक घेईल. लोकांनी भरभरून प्रतिसाद देत अकरा पैकी अकरा सदस्य भारतीय जनता पक्षाचे निवडून दिले. आश्वासनाप्रमाणे गाव दत्तक घेतल्याची घोषणा देखील करण्यात आली. मोठ्या थाटात कार्यक्रम घेण्यात आला. त्यानंतर मात्र खासदार साहेबांनी गावाला मूक दर्शन दिले नाही, असे आरोपही गावकऱ्यांनी केले आहे.
तालुक्यातलं सगळ्यात मोठं गाव आहे लोकवस्तीच्या बाबतीत. इथे म्हणजे एवढ्याच गंभीर समस्या आहे की इथे लाईनमन नाही. महत्त्वाची गोष्ट म्हणजे एवढं मोठं गाव असताना एक एस टी बस पण येत नाही. अनेक वेळा आम्ही निवेदन दिलं खासदार साहेबांना, शाळेतल्या विद्यार्थ्यांना जायची अडचण आहे, लाईनमन नाही, डॉक्टर नाही, पटवारी नाही, शिक्षक लोक इथे राहत नाही आणि पाण्याची गंभीर इतकी परिस्थिती बेकार आहे की पाण्यासाठी दोन जीव गेलेले आमच्या गावातले, तरीही आमच्या लो स्थानिक लोकप्रतिनिधींना जाग येत नाही. अनेक वेळा आम्ही शंभर वेळा त्यांच्याकडे गेलो, निवेदन दिले, कुठलंही फक्त आश्वासन देते पण काम कुठलंही करत नाही.
आमचे गाव हे पारडी आहे. पारडी सर्वात मोठं पारडी सर्कल पडते. तरी पण या गावामध्ये काही जे काही व्यवस्था झाली पाहिजे अशी माझी इच्छा आहे. कारण कोण सुरुवातीपासूनच महिलांना पाण्याचा खूप खूप त्रास आहे. पाणी येत नाही आठ आठ दिवस. पाण्यामुळे आम्हाला कुठंतरी भटकावं लागते. कितीतरी विचार, कितीतरी आठ आठ दिवसाचं पाणी भरून ठेवावं लागते पिण्यासाठी. त्याच्यामुळं पाण्याची खूपच हे आहे, कठीण परिस्थिती आहे. आणि कुठे जर गेलं तर आमचे प्रश्न सॉल्व्ह होत नाही. कोणाकडे जर गेलं तर आम्हाला असं म्हणजे आमचे प्रश्न कधीच असे याच्यात घेत नाही.
गाव दत्तक घेऊन जिल्ह्यात सर्वाधिक निधी पारडी ग्रामपंचायतीला देतो अशी बरीच आश्वासने खासदार साहेबांनी दिली, पण ती ठरली फक्त आश्वासनेच, कार्य मात्र शून्य. गावाची लोकसंख्या ही पाच हजारावर आहे, परंतु गावात साधा डॉक्टर नाही, विद्यार्थ्यांसाठी वाचनालय नाही. आदिवासी बांधवांना सांस्कृतिक सभागृह बांधून देण्याचा शब्द खासदार यांनी दिला, तो शब्दही पूर्ण केला नाही.
माननीय खासदार रामदासजी तडससाहेब यां लोकसभा Wardha यांच्याबद्दल विकास कामाबद्दल बोलायचं झालं तर माननीय खासदार साहेबांनी गावामध्ये एक लाख एक कोटी वीस तेवीस लाख रुपयाची नळ योजना, त्याचप्रमाणे दोन्ही गावाला जोडणारा रस दोन रस्ते होते, एक हायवेवरून येणारा सारवाडी पारडी रस्ता, त्याचप्रमाणे आष्टीवरून येणारा कारंजाला जाणारा रस्ता, हा रस्ता या दोन्ही दोन्ही काम रोडची कामं माननीय खासदार साहेबांच्या माध्यमातून झालेली आहे. आणि एक आष्टी रोड हा मंजूर झालेला आहे. त्याचप्रमाणे गावामध्ये व्यायामशाळा, ई रिक्षा, कचरा गाडी, त्याचप्रमाणे गावामध्ये डस्टबिन, रोड, नाल्या या बरीचशी कामं असे माननीय खासदार रामदासजी तडस साहेब यांच्या माध्यमातून झालेली आहे. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद शाळा हे पूर्ण डिजिटल झालेली आहे. चारही एक ते चार वर्ग आहे, त्याच्यामध्ये इंटरॅक्टिव्ह बोर्ड, बरीचशी कम्प्युटर हे ते सतरा ते अठरा लाख रुपयापर्यंतची जिल्हा परिषद शाळेला माननीय खासदार साहेबांच्या माध्यमातून जिल्हा परिषद शाळा डिजिटल झालेली आहे. त्याचप्रमाणे गावात बरीचशी अशी खासदार साहेबांच्या आशीर्वादाने बरीचशी अशी गावामध्ये विकासगंगा चालू आहे. माननीय नेहमी आम्हाला जेव्हा केव्हा अडचण येते तेव्हा माननीय खासदार साहेब आम्हाला फोनवरच सजेशन देऊन आमचे कामं पूर्णत्वास नेतात.
महिला व ज्येष्ठांच्या दृष्टिकोनातून त्याकरिता सार्वजनिक शौचालयाची निर्मिती करील, गावात सीसीटीव्ही कॅमेरे लावू अशी आश्वासने दिली, परंतु दहा वर्षे लोटून सुद्धा काम काहीच नाही. पोलीस भरती, सैन्य भरतीचा सराव करतात. खासदारांनी व्यायामशाळा बांधली खरी, परंतु व्यायाम सामग्री मात्र देण्याचे विसरले. आज पारडीची व्यायामशाळा ही शोभेची वास्तू ठरली आहे. पारडी ग्रामपंचायतीला एकांबा ही गट ग्रामपंचायत आहे. एकांबा येथे छोटे बस स्टॉप देतो, स्मशानभूमी देतो असेही बोलले, परंतु कार्य काहीच नाही. त्यामुळे लोकांमध्ये प्रचंड नाराजी विद्यमान खासदारांवर आहे. स्वतः गाव दत्तक घेऊन गावाला वागणूक मात्र सावत्रपणाची दिल्या गेली.
आमचं हे पारडी गाव ग्रामपंचायत इथं बी जे पीची आहे, खासदार पण बी जे पीचा आहे, आमदार पण बी जे पीचा असून सुद्धा खासदार साहेबांना एक कोटी तेवीस लाखाची पेयजल योजनेचं काम आमच्या तिथं दिलेलं आहे. पण आमच्या तिथं जे उपक्रम आहे तर ग्रामपंचायतनं, कारण सत्ता असल्याच्या कारणानं ग्रामपंचायतनं उपक्रम राबवला नाही. ज्वलंत प्रश्न असा पाण्याचा निर्माण झालेला आहे इथं, पण तरी एक कोटी तेवीस लाखाचा पूर्णच्या पूर्ण भविष्य खतम करून टाकला, पूर्ण पैसा ग्रामपंचायतीनं खाल्ला गेलेला आहे. आणि हे याचं नियोजन पद्धतशीर केलेलं नाही. खासदार साहेबांना जरी दिलेलं असेल पण क-, इथं बीजेपीची सत्ता असून सुद्धा यानं नियोजन पद्धतीने कार्यक्रम केलेला नाही आहे. आणि दुसरा प्रश्न इथं व्हेटरनरी दवाखान्याचा आहे. तिसरा प्रश्न इथं आपला, अं, ज्वलंत प्रश्न असा निर्माण आहे का जी कारंजामध्ये हवा येते पण पारडीतली लाईन जाते, कारंजामध्ये हवा येते पारडीतली लाईन जाते, दोन दोन तीन तीन दिवस पारडीतली लाईन बंद राहते साहेब. एवढं मोठं आमचं गाव, एवढं मोठं पारडी बेळा करून टाकलेला आहे. कारंजामध्ये सर्वात मोठं गाव आमचं पारडी गाव आहे.
असा विकास झालेला नाही, नुसते आश्वासन आणि आश्वासन दिलेले आहेत. खासदार साहेबांनी म्हटलं होतं की आमच्या पार्टीमध्ये श्री संत भाकरेबाबांचं मोठं भुयार आहे, त्या भाकरेबाबांच्या भुयाराला मी अ दर्जाचं तीर्थक्षेत्र बनवून देतो आणि भारताच्या नकाशावर मी तुमच्या गावाला पोहोचवतो. असं कुठलंही त्यांनी आश्वासनाची पूर्तता केली नाही. मी म्हणाले, ते म्हणाले की बा महिलांच्या व युवकांच्या स- सुरक्षिततेसाठी सार सार्वजनिक असे सी सी टी व्ही कॅमेरा लावतो, ते झालेलं नाही. कुठल्याही पर्यटनाचा विकास झालेला नाही. त्यांनी युवकांसाठी व्यायामशाळा बांधली, पण व्यायामशाळा बांधून सुद्धा सामग्री त्यांनी दिलेली नाही, तिथं आमच्यापासून वंचित ठेवलेलं आहे. रस्ता अजून पर्यंत नाही आहे, पाणी नाही आहेत. बऱ्याच अशा समस्या पार्टीमध्ये ज्या त्यांनी पूर्ण केलेल्या नाही आहेत. त्याच्यानंतर युवकांच्या समस्या आहेत, वाचनालय नाही अजून पारडीमध्ये आणि पारडी म्हणजे तालुक्यातलं सर्वात मोठं गाव आहे. आज राज्यामध्ये भाजपाची सत्ता आणि राज्यामध्ये, देशामध्ये, केंद्रामध्ये सगळं भाजपाची सत्ता, जिल्हा परिषदवर भाजपाची सत्ता आहे, पंचायत समितीवर भाजपाची सत्ता आहे. पण एवढं सगळं असून जनतेने सुद्धा त्यांना भरभरून दिलं, पण कुठलाही विकास त्यांनी केलेला नाही आणि सगळं भ्रमनिराश खासदार साहेबांनी केले आहे. निष्क्रिय असे खासदार आमच्या जिल्ह्याला लाभलेले आहेत.
दहा वर्षात स्वतः गाव दत्तक घेऊन फक्त दोनदा भेट देणारे असे आमचे खासदार आहेत, असे विविध आरोप गावकऱ्यांनी विद्यमान खासदारांवर केले आहे.
सर, आमच्या गावाला खा आमचे तडससाहेब खासदार सुद्धा आहे, आमचे आमदार केचे सुद्धा आहे, केचे साहेब सुद्धा आहे सर. पण आर्वी आमचा आर्वी रोड जो आहे सर तळगा, तो सुद्धा अत्यंत कितीतरी वर्ष झाले सर भयानक आहे सर तो. एवढंच नव्हे तर आमचा पारडी जो रोड आहे सर, पारडी सारवाडी जो मेन आमचं वाहन आहे सर, तो रोड हे आहे सर. दोन्ही सर आमदार खासदार दोन्ही असून सुद्धा आम्हाला त्यांनी आम्ही उमेदवाराला मेंबरला आम्हाला उपोषणाची आमची धमकी देऊन सर एवढं मोठं हे करून सर सध्याचं रोड रोड वाहनाचा झाले आहे सर. आणि इतकी भयानक समस्या, पाणी इतकं आहे सर का आठ आठ दिवसांनी आम्हाला नळ नळाचं पाणी नाही मिळत सर. हा एक कोटी जर आपल्या सरकारने दिला, अन्नधान्यापासून कंट्रोल सरकारने आपल्याला कंट्रोल दिला सर. हा मला सांगा, एक एक किलो धान्य छोटासा मुलगा खाऊ शकते सर. हा मला सांगा, एवढे मोठे जर आपली जनता आहे, एका एका किलोच्या धान्याने मुलगा पोट भरू शकते का? एका किलो धान्यापासून हे नाही होऊ शकत. हा आणि त्याच्यामुळे सर आमच्या डॉक्टर आता चार दिवस झाले सारखा पाऊस चालू आहे, एम एस सी बस सुद्धा कोणीच नाही आहे, कर्मचारी एक दोन दत्तक घेतल्यानंतर सुद्धा आमचं गाव दत्तक घेऊन योजना दिली आहे सर, पाण्याची योजना दिली, एक कोटीची दिली आहे. एक कोटी मला तर एक कोटी एक एक मला वाटते एक हजार रुपये एक लावले का नाही लावले तर माहित नाही सर. फक्त पाषाण करून ठेवलं सर. योजना काय दाखवते की गावाला भरपूर पाणी मिळेल, पण पाणी काहीच नाही ना सर. पाणी जर मिळालं असतं आठ दिवस आम्ही वंचित राहिलो नसतो सर.
खऱ्या अर्थाने तडससाहेब निवडून आल्यानंतर पारडी या गावाचा विकास सुरू झाला आणि त्यांच्या माध्यमातून आमच्या गावाचा अतिमहत्त्वाचा पाण्याचा प्रश्न जलजीवन मिशन अंतर्गत अतिमहत्त्वाचा पाण्याचा प्रश्न सुटला. आमची जिल्हा परिषदची शाळा ही संपूर्णतः डिजिटल झाली. आमच्या शाळेला तालुक्यातून पुरस्कार प्राप्त झाला. दुसरी गोष्ट म्हणजे आमचा महत्त्वाचा रोड होता पारडी सारवाडी हा रोड झाला. हेटी येथील संपूर्ण रोड झाले छोटे मोठे. प्र स्मशानभूमी सौंदर्यीकरण असो, हायमास्ट लाईट संपूर्णतः गावामध्ये लागले पारडी एकांबा हेटीमध्ये. प्रवासी निवारा, व्यायामशाळा, ग्रामपंचायत सौंदर्यीकरण अशा विविध योजना खासदार साहेबांच्या मार्गदर्शनातून आम्ही राबवत असतो. त्यामुळे खासदार साहेबांचे मी पारडी आणि भूमिपूजनाच्या माध्यमातून खासदार साहेबांच्या आमच्या गावाला वारंवार भेटी होत असतात. त्यामुळे खासदार साहेबांचे आम्ही पारडीवासियांतर्फे आभार व्यक्त करतो आणि पुढील वाटचालीसाठी आम्ही साहेबांना शुभेच्छासुद्धा देतो.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.